हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तुम्हाला वाटत असेल की आता हे काय आहे, तर हे होतं चिमणीचं घरटं. तर जवळपास एक पंधरा वीस दिवस झालं मम्मी सांगते चिमण्या घरटं बांधतेत आणि कचरा वगैरे भरपूर करतात, पण मम्मी आता बांधताय तर बांधा म्हणल्यासारखं मम्मी पण बांधू देते. आणि ते रोज म्हणजे रोज एक म्हणजे थोडं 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 गवत आणतात आणि त्यांचं काम चालूच असतं बांधायचं. आणि गवत आणताना थोडंफार कट्ट्यावर वगैरे सारखं पडत असतं. आणि मग आता कधी पूर्ण होते काय माहिती. आणि त्या घरामध्ये विशेष म्हणल्यावर राहते दोन चिमण्या आहेत आणि वेगळ्याच आहेत. आपल्या आपण जे आपल्या असतो की नॉर्मल चिमण्या असतात तशा नाहीत, वेगळाच कलर आहे, अशा काळ्या काळ्या कलरच्या आहेत. तर त्या चिमण्या आहेत. नंतर संचित कधी पण माझ्या माहेरी आले आणि संचित कॅरम खेळत नाही असं कधी होतच नाही. येत तर काहीच नसतं, पण उगाच मला पाहिजे कॅरम, मी खेळणार आहे. आणि उगं काढायला लावायचा कॅरम, पावडर सगळी वाया घालवणार. आणि तसं तर आता कॅरम चौघाने खेळायचा असतो, चौघं तिघं ठीक आहे, दोघात पण चालते, पण संचितला एकट्यालाच खेळायचा असतो. मी आपली आशा देऊन बसले होते की हा बाबा मला देईल खेळायला, आणि दुसऱ्यांना पण खेळू देत नाही आणि स्वतः पण नीट खेळत नाही, त्यामुळं कॅरम साईडलाच असतो असं आहे. आणि त्याला अगोदर माहिती नव्हतं, आता ह्याच्या अगोदर मी दोन वेळा गेले होते माहेरी, मग तेव्हा मी आपलं असं संचितचं कसं मला काय आता कळत नाही, लहान लेकरांना कसं दिल्याशिवाय कसं खेळते ते माहिती नसतं. त्यामुळे मला असं वाटलं की संचित खेळत खेळेल नीट व्यवस्थित, त्यामुळे मी आपला कॅरम संचितला दिला होता खेळायला. तर तो काही खेळत नव्हता नीट, पण आता त्याच्या लक्षात राहिला, त्यामुळे गेला की म्हणत असतो मला कॅरम पाहिजे खेळायला. त्यामुळं मी त्याच्यासाठी कॅरम काढला, सगळं नीट स्वच्छ पुसला आणि मग आता खेळत बसला. मी त्याला सांगत होते त्याचे काय कॅरम खेळताना काय रूल असतात, तर ते काय ऐकत नाही, त्याच्या मनानेच कुठं पण टायगर ठेवणार आणि खेळणार. आणि असं एक तास खेळणार खेळणार, नंतर त्या कॅरमवर उभं राहायचं, काय तर करायचं, टाइमपास झालं, खेळून झाले की मग निवांत असतो. तर मी एक दिवस अगोदर आले होते, उद्या रक्षाबंधन म्हणलं की आज, आणि बाबा पण आले ते. बाबा प्रत्येक वर्षी येतात आणि बाबा मम्मीकडून राखी बांधून घेतात, माझ्याकडून पण बांधतात. नंतर मला ड्रेस वगैरे पण घेतला. आणि मग आता संचितला कसं संडेला तर सुट्टी असतेच आणि मंडेला रक्षाबंधन आलं होतं, त्यामुळे मग एक दिवस सुट्टी, असं मोजून दोनच दिवस सुट्टी होती. त्यामुळे मग संडेला असं संडेला लेटच गेलते मी. नंतर इथं पण राखी वगैरे बांधली संचितला आणि मग आम्ही गेलो होतो. एक दिवस अगोदरच आम्ही इथं तर रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. आणि मम्मी तर सांगते इथं आलेत आता माकडं, तर हे कणीच खात होतं. आणि मम्मी सांगत होती की ह्या माकडांचा इतका त्रास असतो ना बास, असं एक दिवस जात नाही की ती येत नाहीत, रोज म्हणजे रोज येतात. त्यांचा जायचा पण रोड हाच असतो आणि यायचा पण रोड हाच असतो. पत्र्यावर उड्या मारत जाणार, काय काय करत जाणार, असं असतं चालू त्यांचं. आणि आणि आली म्हणजे एक दोन पण येत नाहीत, तीन चार असतात.
मग इथे एक दोन्ही साईडला दोन साईडला बसले होते. एक मकेचं कणीस खात बसलं होतं आणि एक बिचारा आपलं असंच गरिबासारखं बसलं होतं. नंतर ते तिथं बसलं होतं. इथून नंतर मग आमच्या घराजवळ येऊन बसलं आणि मी बघा पळत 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 आम्ही सगळे आतमध्ये चाललो आहे घाबरून त्याला. <laughs> आणि बघा हे इथं आलं. त्यामुळे मला आता कॅमेरा पण सगळा हल्लायला दिसला. आता माकड म्हणलं की काय म्हणतेत की चापट वगैरे मारतं, त्यामुळे मी आपल्या गेलते पुढं पुढं व्हिडिओ काढायला आलो तर ते पळत आलं इकडं. मी पण अशी पळत पळत आले. इथं बसले होते येऊन. चला म्हणलं आता बनाना द्यावं त्याला. मग मी असा सहज बनाना टाकला. आता त्यांना आवडतो खायला बनाना, म्हणून मी दिला तर त्यांनी बनाना खाल्ला, थोडासा खाल्ला, थोडासा कचरा केला आणि निघून गेले. नंतर मग आता संध्याकाळी बनवायचं होतं पनीर, त्यामुळं पनीरची मी सगळी तयारी केली. मम्मीचं चाललं होतं चपात्याचं पीठ मळायचं काम आणि मग मी म्हणलं होतं मी पनीर बनवते. बाबा बाहेर खुर्ची बसले होते, संचित बसला होता बाहेर खात बसला होता आणि त्याला पोहे आवडतात खायला, त्यामुळे ते म्हणलं होता मला पोहे खायचे. मी पनीर कट करून घेतलं, कांदा कट करून घेतला, नंतर टोमॅटो कांदा छान व्यवस्थित लालसर असा भाजून घेतला आणि आता याची पेस्ट तयार करायची. हे सगळी मी तयारी होते तोपर्यंत मग मम्मीने पण चपात्याचं पीठ वगैरे सगळं मळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं काजू, नंतर अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून मसाला छान बारीक बारीक असा करून घ्यायचा. आणि इथं आपलं बघू शकता मम्मीने चपात्याचं पीठ मळून घेतलं, चपात्या लाटायला लागले आणि इथं मी पनीर कट करून घेतलं, मसाला पण बारीक तयार झाला आणि तेल पण गरम करायला ठेवलं. आता हा मसाला छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. आणि इथं बघू शकता छान मसाला भाजला. आणि मला आवडतं असं पनीर खायला, मला पण आवडतं आणि संचितला पण आवडतं, घरात आवडतं सगळ्यांनाच पनीर. पनीर काय सगळ्यांच्याच आवडीचं असेल बहुतेक, कारण छान लागतं खायला पनीर. चपाती किंवा रोटीसोबत कशासोबत पण खा भारी. भाकरीसोबत कधीच खाल्लं नाही मी, खरं खाऊन बघायला पाहिजे कसं लागते. पनीर म्हणलं की भात नाहीतर चपाती नाहीतर रोटी असंच असतं. नान पण नानसोबत सोबत तर इतकं भारी लागतं ना बास. मी खूप दिवस झाला नान केलाच नाही. जसं संजीचे पप्पा गेले तेव्हापासून नान वगैरे काय नाही केला. त्यांना आवडतंच खायला, म्हणजे आम्ही पण खूप जास्त नाही खात, कधी तर दीड दोन तीन महिन्यांनी असंच एखाद्या दिवशी आठवण आली की करायचं आणि खायचं. तसं ते गेल्यापासून नाही केला नान वगैरे, नाहीतर त्यांना नान, शेंगदाण्याची लाडू, शेंगदाण्याची पोळी, नंतर बुंदी असलं काही काय आवडतं खायला. आणि मग ते असले की करत होते मी. आता संचितला पण गोड जास्त आवडत नाही, मी पण जास्त गोड खात नाही, त्यामुळे काही करायच्या जास्त भानगडीतच पडत नसतो आम्ही काय. तर असं इथं बघू शकता मम्मीची छान टमटमीत अशी चपाती फुगलेली आहे आणि इथं मसाला पण होतोय, चपात्या पण होते. आणि इथं बघू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार झाली. फोडणी नुकतीच दिली, अजून उकळी पण आली नाही. उकळी आली का नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं घालायचं, संचितला पण खायचं होतं आणि मग मसाले थोडेसे कमीच घातले होते. नंतर उकळी आली की पनीर वगैरे घालायचं. मम्मीच्या चपात्या वगैरे झालेत म्हणून आता मम्मी भांडी घासून घ्यायला लागली होती. थोडीशी भांडी होती, भांडी थोडी असेल तर आतमध्येच घासत असते, नाहीतर बाहेर. आता ही संचितची चपाती होती. संचितची चपाती कशी कडक होती, त्यामुळे तीन चार चपात्यांच्या खाली ठेवायच्या. असं केलं की कसं चपाती थोडीशी सॉफ्ट मऊ अशी राहते म्हणून. नंतर मी टोपलं आहे, टोपल्यावर झाकून घेतलं. संचित पाणी पिला होता आणि पाणी पिऊन तिथं ग्लास असा ठेवला होता. आणि तर मग मी थोडीशी भांडी राहिली होती, तर ती भांडी घासायला राहिली होती, काय स्वयंपाकाची पडलेली भांडी घासून घेत होती. आणि नंतर मग आम्ही जेवण करायला बसलो होतो. तर गुलाबजामन बाबांनी आणली होती, सोनपापडी, नंतर लाडू वगैरे काय काय आणलं होतं. तर ते सगळं आम्ही असं जेवण करत बसलो होतो. संचित बसला होता बघा, संचितच्या पायाला चपाती लागली. मधी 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 काय काय चालू असतं त्याचं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चला मग बाय.